Nagpur विद्यापीठामध्ये बनावट पदवी आढळल्यानं आता खळबळ माजली आहे. कागदपत्र साक्षांकित करताना बनावट पदवीचा भांडाफोड झालाय. आंध्र प्रदेशातील आरोपीला अटक करण्यात आल्याचं सध्या समजतं. यामध्ये एक जण अद्यापही फरार दिसतोय. Nagpur मध्ये हा प्रकार घडलेला आहे. बनावट पदवी आढळल्यानं Nagpur विद्यापीठात खळबळ माजली आहे.
विद्यापीठाचे जे परीक्षा मंडळ आहे त्या ठिकाणी जाऊन त्यांनी ते तपासणी करता, व्हेरिफिकेशन करता डॉक्युमेंट सादर केले. त्यांनी त्यांना व्हेरीफाय केलं आणि त्यांना त्यांच्या विद्यापीठाच्या डॉक्युमेंटशी कम्पेअर करून चेक केलं असता सदरची डिग्री ही बॅचलर ऑफ इंजिनिअरिंगच्या कॉम्प्युटर सायन्सची 2016 सालाची डिग्री होती. आमचे डीबी पथक आम्ही तात्काळ रवाना केले आणि त्यातील एक व्यक्ती होता जो पाणी पिण्यासाठी जातो असं सांगून विद्यापीठाची दिशाभूल करून तिथून पळून गेला. पण एक व्यक्ती विद्यापीठाच्या सिक्युरिटी गार्डने त्याला ताब्यात घेतलं.